पाकिस्ताननी दहशतवादी कारवाया व दहशतवाद दहशतवादी मुवमेंट जी भारतात चालवली आहे, ज्या पद्धतीनं काश्मीरमध्ये जो हल्ला झाला, सव्वीस पर्यटक मृत्युमुखी पडले, खरं तर पाकिस्तानला सबक शिकवणं आवश्यक होतं. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी ऐतिहासिक निर्णय घेतला. खऱ्या अर्थाने पाकिस्तानला धडा शिकवायलाच पाहिजे होता. मोदींच्या या ऐतिहासिक निर्णयामध्ये जे महत्त्वाचे चार निर्णय घेतले आहेत ते आपल्या देशाकरता महत्त्वाचे आहे, या देशाच्या नागरिकांकरता करता महत्त्वाचे आहे. अजूनही या दहशतवाद्याच्या विरुद्ध संपूर्ण जगाने आणि भारत देशाने जे पाऊल उचलण्याची गरज आहे ते मोदीजी उचलत आहे. मला वाटतं दहशतवादाचा खात्मा मोदीजी केल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या पद्धतीचे निर्णय मोदीजींनी घेतले आहे त्या निर्णयाचं स्वागत संपूर्ण देशाने केलं आहे.
महाराष्ट्रातल्या पर्यटकांना आणण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न?
माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे तिथे आपत्ती व्यवस्थापन मंत्री Girish महाजनजी, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आम्ही सर्व लोक या ठिकाणी सर्व पर्यटकांना वापस आणण्याकरता ज्या ज्या व्यवस्था उभ्या करावयाची गरज आहे ते आम्ही करतो आहे. आणि मी स्वतः पर्यटकाशी बोललो आहे, देवेंद्रजी बोलले आहे. आम्ही सर्व लोक या सेन्सिटिव्ह जो पर्यटकांना आणणे आणि सुखरूप घरी पोहोचवणे यामध्ये आम्ही काम करतो आहे.